शिवसेना प्रवक्त्या आमदार डॉक्टर मनीषा कायंदे यांची आदित्य ठाकरेंवर टीका. दहिसर पोलिसांनी 54,20,460 किमतीचा माल परत केला. मुंबई पोलीस गुन्हे शाखा युनिट क्रमांक 11कडून मोठी कार्यवाही करण्यात आली. मालाड मालवणी येथे बॅनर लावण्यावरून वाद. भारतीय रेल्वेने 172 गौरवशाली वर्ष पूर्ण केली असून 173 वर्षात पदार्पण केले आहे. आता बातम्या विस्तारित पाहूया. आदित्य ठाकरे यांनी ST कर्मचाऱ्यांच्या पगारावरून महायुती सरकारला निशाणा करण्याचा प्रयत्न केलाय. आमदार मनीषा कायंदे म्हणाल्या, आदित्य ठाकरे यांना आठवण करून देऊ इच्छिते की तुमच्या सरकारमध्ये म्हणजेच तुमचे पिताश्री मुख्यमंत्री असताना तब्बल 172 दिवसाचा STचा संप झाला होता. 90,000 कर्मचारी त्या संपामध्ये सहभागी झाले होते आणि तेव्हा तुम्ही काय करत होतात? एकदा तरी आझाद मैदानावर गेलात का? त्यांना भेटलात का? संप मिटवण्यासाठी त्यावेळेस तुम्ही काय केले हे ऐकूया त्यांच्याकडूनच.
आदित्य ठाकरे यांनी ST कर्मचाऱ्यांच्या पगारावरून महायुतीला, आमच्या सरकारला निशाणा करण्याचा प्रयत्न केलाय. परंतु मी आदित्य ठाकरे यांना आठवण करून देऊ इच्छिते की तुमच्या सरकारमध्ये म्हणजे तुमचे पिताश्री मुख्यमंत्री असताना किती दिवस STचा संप झाला होता? तर 172 दिवसांचा संप झाला होता. 90,000 कर्मचारी त्या ST मध्ये त्या संपामध्ये सहभागी झाले होते. आणि तेव्हा तुम्ही काय करत होतात? तुम्ही एकदा तरी त्या आझाद मैदानवर गेलात का? त्यांना भेटलात का? त्यांचं सांत्वन केलं का? संप मिटवण्यासाठी तुम्ही स्वतः किंवा तुमच्या वडिलांनी माननीय उद्धव ठाकरेजी यांनी काय प्रयत्न केले? तर कोणतेही प्रयत्न केले नाही. त्यानंतर जवळजवळ 2000 कर्मचारी बडतर्फ झाले, त्यांच्या घरातली चूल विझली तरी तुम्ही काही केलं नाही. त्यानंतर 11,000 कर्मचारी निलंबित झाले, परंतु त्यांनी तुम्हाला कोणताच फरक पडला नाही. आणि हे सगळं असताना म्हणजे आपण स्वतः मातोश्रीच्या बाहेर पडायचं नाही, आपण केवळ म्हणजे प्रेस कॉन्फरन्स देखील मातोश्रीवर घ्यायची, आझाद मैदानाला जाणं तर सोडाच, हे सगळं तुमच्या काळात घडलं. आणि आम्ही STच्या नवीन बसेस घेतोय, कर्मचाऱ्यांच्या पगारा वेळेवर होतील याची आम्ही काळजी घेतोय, त्यांच्या ST डेपोमध्ये सोयी सुविधा चांगल्या पद्धतीने दिल्या जातील याच्यासाठी पावलं उचलायला सुरुवात केली आहे. त्यामुळे निदान तुमच्या काळात काय झालं होतं ते जरा आठवून बघा आणि नंतर आमच्यावर टीका करण्याचं धाडस करा.
मुंबईतील दहिसर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या विविध गुन्ह्यामध्ये अटक केलेल्या आरोपीकडून तपासादरम्यान जप्त केलेल्या 54,20,460 रुपये किमतीचे दागिने, मोबाईल, लॅपटॉप, रोख रक्कम इत्यादी DCP zone 12 यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी त्यांच्या मूळ मालकांना परत केले आहे.
झोन 12च्या DCP Smita Patil यांनी सांगितले की वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली शोध पथकाने दहिसर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्हेगारी आणि सायबर गुन्ह्यामध्ये आरोपींना अटक केली आणि तपासादरम्यान 296.88 ग्राम सोने, 51.5 ग्राम चांदी, रोख रक्कम, 61 मोबाईल फोन, 8 लॅपटॉपसह 54,20,460 रुपयांचा माल जप्त केला. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार तक्रारदार आणि मूळ मालकांना 100 दिवसाच्या आत पोलीस ठाण्यात बोलावून सर्व माल परत करण्याचं उदात्त काम दहिसर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक होनमाने यांनी केले. हा माल परत करण्याचे विशेष काम 15 एप्रिल रोजी DCP Smita Patil, सहाय्यक पोलीस आयुक्त किशोर खैरनार आणि इतर पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत करण्यात आले. चोरीला गेलेलं सामान आणि मोबाईल परत मिळाल्यानंतर तक्रारदाराच्या चेहऱ्यावर खूप आनंद दिसला. आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांचा हा रिपोर्ट.
आज दहिसर पोलीस स्टेशनला मुद्देमाल, जप्त मुद्देमाल परत करण्याबाबतचा हा कार्यक्रम हा आयोजित करण्यात आला होता. जे तक्रारदार आहेत, घरफोडी, सायबर गुन्हे, त्याचप्रमाणे मोबाईल चोरी यामधील जे मुद्देमाल पोलिसांनी डिटेक्ट केलेला आहे आणि मग तो जो मुद्देमाल आहे तो त्या फिर्यादींना परत करण्याचा हा कार्यक्रम होता. आपण सर्वांनी त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद नक्कीच बघितला असेल. आज दहिसर पोलीस स्टेशननी एकूण 296.88 ग्रॅम एवढी सोन्याची मालमत्ता, त्याचप्रमाणे 61 मोबाईल फोन, 8 लॅपटॉप आणि अशी एकूण 54,20,460 रुपयाचा मुद्देमाल जो आहे तो परत केलेला आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त श्री खैरनार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री होनमाणे, त्याचप्रमाणे आमच्या दोन्ही डिटेक्शन टीम API Waghmare आणि API Sayyad व त्यांच्या टीम्स यांनी अहोरात्र यामध्ये मेहनत घेतलेली आहे. सायबर ऑफिसर API Dandge आणि आमच्या पाटील मॅडम ह्या अहोरात्र सायबर क्राईम याच्या बाबतीमध्ये काम करतात आणि लोकांना त्यामध्ये न्याय देण्याचा पूर्ण प्रयत्न करतात. या माध्यमातून आम्ही असे सांगतो की कृपया सायबरच्या जो काही अवेअरनेस आहे तो आम्ही करतोच आहोत, परंतु लोकांनी सायबर क्राईमला बळी पडू नये. तात्काळ 1930ला कॉल करा. धन्यवाद.
पोलीस अधिकारी यांचे मी आभार मानतो. ही माझी केस माझ्या नातेवाईकांनी चोरी केली होती घरी आणि सय्यद साहेब यांनी शिताफीने याचा शोध लावला. अतिशय त्यांनी आणि त्यांच्या टीमने अतिशय या ठिकाणी मेहनत घेतली आणि चोरी पकडली, तर त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो, त्यांच्या टीमचे आभार व्यक्त करतो. 10 तोळे सोनं माझ्या घरून माझ्या पुतणीने चोरलं होतं, सुचित्रा पुजारी म्हणून तिने, आणि ती नाहीच म्हणत होती, पण मी FIR केलं तिच्या नावाने. मी घरी नव्हतो, माझ्या मिसेस हँडिकॅप आहे, तिच्या नकळत तिने चोरी केली आणि ते 10 तोळे सोनं चोरीला गेलं होतं. ते सय्यद साहेब FIR केल्यानंतर सय्यद साहेबांनी त्याची शिताफीने तिला पकडलं आणि चोरी पकडली गेली आणि ते जमा झाले ते सोनं. मला कोर्टाची ऑर्डर आता 24 तारखेला मिळेल, त्यामुळे त्यावेळी सोनं परत देते.
एक सेकंड, एक हाँ, स्टार्ट है.
आपका नाम बताइए और आपका क्या खोया था और पुलिस ने आपकी किस तरह से मदद की?
तो कैसा है ना कि मेरा दो मोबाइल गया था, आईफोन था और एक पिक्सल था पोको करके वो था, और मेरा वॉच था वो 120 लैक्स मतलब 1,20,000 का था. मेरा दिसंबर में ये चोरी हुआ था, मेरे घर पे से ही हुआ था. बट मतलब मैंने कंप्लेन तो तुरंत कर दी, बट कैसे ना वो 1-2 महीने तक तो कुछ रिपोर्ट नहीं आई थी. बट मैं रोज़ यहाँ पर कॉल वगैरह आती थी, बहुत सारे, मैंने बहुत बार आई हूँ. फिर लास्टली फिर अभी मिल गया तो मैं तो बहुत खुश हूँ. और ये सैयद सर है जो इरशाद सैयद, उन्होंने मेरी बहुत हेल्प की है.
कैसे लग रहा है आपका बोलो, 1,20,000 का आपने मेहनत की कमाई थी वो रिटर्न?
बहुत अच्छा लग रहा है. Thank you.
बोलो सर, पुलिस ने आपको कैसे किस तरह से मदद की है?
दहिसर पुलिस स्टेशन ने मुझे बहुत अच्छा मदद किया. बहुत बोला तो मेरा सामान सोचो ना, 4 महीने में मेरा सामान मिल गया मेरे को. हाँ, बहुत बहुत हेल्प किया सैयद सर ने, बहुत हेल्प किया. मेरा लड़का ने उसको बहुत रिक्वेस्ट किया था सैयद सर को, कैसा भी करके हमारा सामान दे करो बोले तो सैयद सर ने वकील रखाया, वकील के फिर पे कोर्ट में भी घुमा, 3-4 राउंड हो गया, अभी 4 चौथा राउंड था, वो भी फाइनल हो गया. उधर भी कोर्ट से भी मेरे को फाइनल हो गया, इधर से भी फाइनल हो गया. मेरे को मेरा सामान मेरा हाथ में मिला. बहुत बहुत धन्यवाद करती हूँ दहिसर पुलिस स्टेशन.
कितने का सामान था?
80,000 का सामान था, 11 ग्राम का, 11 ग्राम का चैन था, 80,000 का.
क्या था?
मुंबईत पुन्हा एकदा सिनेमाप्रमाणे घात लावून मुंबई गुन्हे शाखा 11 यांच्या वतीने कार्यवाही करण्यात आली आहे. या कारवाईत एकूण 88 ग्राम MD जप्त करण्यात आली असून नागपूरवरून लखन दुबे नावाचा इसाम मुंबईत हे ड्रग्ज विकण्याकरिता आलेला होता. 12 तारखेला सुमारे 9:30 वाजता कांदिवली येथील शताब्दी हॉस्पिटलसमोर त्याला अटक करून हे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहे.
आरोपी तहसील पोलीस ठाणे नागपूर येथील एका गुन्ह्यात फरार असून त्याची पार्श्वभूमी ह्याच गुन्ह्यामध्ये आहे. एकूण त्याच्यावर 5 गुन्हे देखील दाखल आहेत. पुढील तपास पोलीस गुन्हे शाखा युनिट 11 हे करत आहेत.
सध्या आपण युनिट 11 कांदिवली येथे आहोत. युनिट 11 कांदिवलीने मोठी कारवाई केलेली आहे. नागपूरवरनं दुबे नावाचा इसम मुंबईमध्ये ड्रग्ज विकण्याकरिता आलेला होता. 12 तारखेला शताब्दी हॉस्पिटलच्या समोर त्याला अटक करण्यात आलेली आहे. एकूण 88 ग्राम ड्रग्ज त्याच्याकडनं बरामद केलेला आहे, जप्त करण्यात आलेला आहे. त्याची इंटरनॅशनल मार्केट प्राइस एकूण 17 लाख एवढी आहे. तसेच मुंबईमध्ये आपल्याला कित्येक वेळा मोठ्या प्रमाणात ड्रग्ज विकताना दिसताना आपल्याला पाहायला मिळत आहे. चौका चौकात पानटपरीवरती आपल्याला ड्रग्ज सर्रासपणे मुंबईमध्ये मिळत असणार. तर त्यापैकी मुंबई युनिट 11 जे क्राईम ब्रांच युनिट 11 आहे त्यांनी मोठी कारवाई केलेली आहे. दुबेचा जो नागपूरचा जो आहे, नागपूरमध्ये सुद्धा त्याचे 2 गुन्हे याच गुन्ह्यामध्ये दाखल आहेत. तो पहिला पण याच गुन्हे करत होता आणि मुंबईमध्ये तो कोणाला विकण्याकरिता आलेला होता हे सुद्धा पाहण्यासारखे आहे. मुंबई पोलीस आहे, जे क्राईम युनिट आहे 11, ते पुढील तपास करत आहे. पुढील कारवाई जशी होईल तसं आपण पूर्णपणे माहिती आपल्याला मिळत राहील. कॅमेरा पर्सन सह मी संतोष देवकर, News Marathi 24x7, Mumbai.
मालाड मालवणी येथे बॅनर लावण्यावरून वाद. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने मालवणी येथे बॅनर लावण्याच्या क्षुल्लक कारणामुळे दोन गटांमध्ये वाद सुरू झाला. त्यामध्ये एकमेकांच्या अंगावर धावून गेले होते. त्या दरम्यान स्थानिक पोलिसांनी परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन वेळीच हस्तक्षेप करून दोन्ही गटांना तेथून हटवले. भारतीय रेल्वेने 172 गौरवशाली वर्ष पूर्ण केले असून 173 वर्षात पदार्पण केले आहे. दिनांक 16 एप्रिल 1853 रोजी मुंबई ते ठाणे दरम्यान धावणारी आशियातील आणि भारतातील पहिली ट्रेन बोरीबंदर, सध्याचे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून रवाना झाली. जशी वर्ष उलटली तशी पहिली ट्रेन चालणारी ग्रेट इंडियन पेनिन्सुला या रेल्वेला 172 वर्ष पूर्ण होणार. ती रेल्वे सुरू करण्यासाठी एका मराठी माणसाने अथक प्रयत्न केले होते. त्या महान विभूतीचं नाव जगन्नाथ नाना शंकरशेठ. त्यांच्या स्मरणार्थ मुंबई सेंट्रल टर्मिनसला नाना शंकरशेठ मुंबई टर्मिनस नाव दिले गेलेच पाहिजे अशी मागणी येथे करण्यात आली आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.